उत्तर कोरियाचे सर्वोच्च नेते किम जोंग उन हे नुकतेच चीनमध्ये गेले होते. यावेळी रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्याशी त्यांची भेट झाली. ही भेट जिथे झाली तेथील टेबल, खुर्ची, बूट, ग्लास हे किम जोंग यांच्या रक्षकांनी बैठकीनंतर स्वच्छ केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सुरक्षा रक्षकांनी केलेल्या या कृतीपाठीमागचे कारणही आता समोर आले आहे. बोटांचे ठसे, विष्ठा आणि मूत्र याद्वारे DNA आणि आरोग्याची गुप्त माहिती मिळवता येते. त्यामुळे जगभरातील सर्वोच्च व्यक्तीचा कमकुवतपणा शोधण्यासाठी शत्रुपक्ष याचा आधार घेऊ शकतो. किम जोंग हे जरी एका कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून तेथे गेले असले तरी चीन आणि रशिया यांची हेरगिरी टाळण्यासाठी सुरक्षा रक्षकांनी त्यांच्या टेबलवरील ठसे पुसून किम यांच्या आरोग्याचा कोणताही पुरावा तेथे ठेवला नाही. कोणत्याही देशाच्या नेत्याचे आरोग्य अतिगुप्त मानले जाते. ही माहिती बाहेर येऊ नये म्हणून त्यांच्या सुरक्षा संस्था त्यांचे बोटाचे ठसे साफ करतात, त्यांची विष्ठा आणि मूत्र परत घेतात. यासाठी एक खास सुटकेस नेत्यांच्या दौऱ्यावेळी असते, तिला विष्ठा सुटकेस म्हणतात. आता किम जोंग हे व्यक्तिमत्व सर्वांनाच माहीत आहे. उत्तर कोरियाचा हुकुमशाह अशी त्यांची खास ओळख आहे. त्यामुळे त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी केलेली ही कृती काही नवीन नाही, पण या निमित्ताने सामान्य जनतेला या पाठीमागचे कारण समोर येणे हे महत्त्वाचे होते. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.